भालू दिख रहा है? कैसा है भालू बताओ? उसको कहाँ बैठा है भालू? पेड़ के पास है ना? Anganwadi केंद्रामध्ये येणारे जे लाभार्थी असतात, प्रामुख्याने हे लाभार्थी गरीब कुटुंबातील असतात आणि या लाभार्थ्यांना ज्या सेवा किंवा ज्या सुविधा घरी मिळायला पाहिजेत अशा सेवा सुविधा त्यांना घरी मिळत नाहीत. तर या अंगणवाडीतील मुलांनासुद्धा जागतिक दर्जाच्या सेवा कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येतील आणि चांगल्यात चांगल्या सेवा प्रोव्हाइड करून त्यांचा बौद्धिक विकास कसा करता येईल या दृष्टिकोन समोर ठेवून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी सर यांच्या संकल्पनेतून ही एआय अंगणवाडी तयार केलेली आहे. अंगणवाड्या तशा आपण बरेच बघतो की अंगणवाडी असते, स्मार्ट अंगणवाडी असते, परंतु ही एआय अंगणवाडी आहे. याच्यामध्ये मुलांना VR set provide केलेले आहे. तर VR सेटच्या माध्यमातून त्यांना जे आभासी प्रतिमा असतात, म्हणजे एखाद्या वेळेस त्यांना आपण टीव्हीवर सिंह दाखवू शकतो, परंतु मुलांना प्रत्यक्ष सिंहाची अनुभूती येणार नाही किंवा त्यांना जंगलामध्ये तर मुलांना आपण नेऊन सिंह दाखवू शकणार नाही, परंतु या माध्यमातून त्यांना आभासी पद्धतीने प्रत्यक्ष सिंह कसा असतो, तो चालतो कसा, तो गर्जना कशी करतो, त्याच्या मानेवर केस कसे असतात, ह्या सर्व बाबी या माध्यमातून त्यांना बघायला मिळतात आणि त्यामुळे मुलांचा बौद्धिक विकास होण्यासाठी चांगल्या पद्धतीची आम्हाला मदत होत आहे. आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे आणि आम्ही जेवढं सर्च केलेलं आहे त्या एआय अंगणवाडी भारतात कोणीही बनवलेली नाही. स्मार्ट अंगणवाडी, डिजिटल अंगणवाडी, बोलक्या अंगणवाडी अशा बनवलेल्या होत्या, परंतु एआय टेक्नॉलॉजीचा वापर करून आणि मुलांना त्या पद्धतीने त्यांचा प्रोग्रेस कसा होईल, किती प्रमाणात मुलांचा प्रोग्रेस होतो आहे आणि तो प्रोग्रेस मोजता कसा येईल, या बाबी एआय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातूनच करता येऊ शकतात. आणि कोलाबा सॉफ्टवेअरचा यूज करून आम्ही या ठिकाणी वडधामना नागपूरमध्ये ही पहिली अंगणवाडी बनवलेली आहे. ही भारतातली पहिली अंगणवाडी आहे. यापूर्वी अशी कुठली अंगणवाडी बनलेली नाही. मुलांना अंगणवाडी केंद्रात आणणे, मुलांना नवीन नवीन बाबी शिकवणे किंवा जगामध्ये जे काय आता घडामोडी होत आहेत त्या चांगल्या पद्धतीने शिकवणे आणि मुलांच्या मनात जी काही, पालकांच्या मनातसुद्धा जी काही भीती असते ती भीती दूर करण्यासाठी आम्ही इथे फिटा फन इन the Anganwadi हा उपक्रम सुरू केला होता. या माध्यमातून आम्ही अंगणवाडीपासून इंग्रजी मुलांना शिकवायला सुरुवात केलेली आहे. त्याचा परिणाम असा झाला की अंगणवाडीमधले मुलं पोएम असतील, ॲक्शन वर्ड्स असतील किंवा बॉडी पार्ट्स असतील, फ्रूट किंवा व्हेजिटेबलची ओळख असेल, या बाबतीत ते सर्व शिकतात. त्यामुळं अंगणवाडी ताई यांना सर्वांना आम्ही प्रशिक्षित केल्यामुळे जिल्ह्यामध्ये हा उपक्रम सुरू आहे आणि त्यामुळं आमच्या अंगणवाडी केंद्रातली संख्या वाढायला सुरुवात झाली होती. परंतु अंगणवाडी केंद्रातील संख्या वाढूनच फक्त थांबता येणार नाही, तर त्या मुलांना आणखी काही दर्जेदार दिलं तर ते खूप चांगलं होईल. या माध्यमातून CO sir आणि आम्ही हा एआय अंगणवाडी बनवलेली आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही जे मुलांना देत आहोत त्याच्यामुळं मुलं खूप आनंदी आहेत. पूर्वी जे शाळेत न येणारी, अंगणवाडीमध्ये न येणारी मुलं आता भरभरून अंगणवाडी केंद्रामध्ये येतात. पालकांना अंगणवाडी केंद्रामध्ये आणण्यासाठी हट्ट करतात, आग्रह करतात. तुम्ही याच अंगणवाडी केंद्रांची जर पहिले उपस्थिती बघितली तर पटावर 25 मुलं होते, परंतु या अंगणवाडीमध्ये 7 ते 8 मुलं यायचे. आता तुम्ही जर बघितलं तर 25 पैकी 25 मुलं येतात आणि ते मुलं या अंगणवाडी केंद्रातील जे VR technology आहे, आमचं जे आम्ही जे शैक्षणिक हे सॉफ्टवेअर यूज करतो त्याचा अतिशय आनंदाने फायदा घेतात आणि पालक आणि मुलांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. ही जी आमची वडधामण्याची अंगणवाडी होती ही प्रायोगिक तत्वावर आम्ही बनवलेली अंगणवाडी होती आणि आम्हाला याच्यामध्ये किती सक्सेस मिळेल याची हे नव्हती, परंतु आम्हाला याच्यामध्ये आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सक्सेस मिळाला. आम्ही यशस्वी झाल्यामुळे नागपूर जिल्ह्यामध्ये आता आम्ही अशा 40 अंगणवाड्यांचं टेंडर झालेलं आहे आमचं आणि 40 अंगणवाड्या आम्ही याच्यामध्ये सिलेक्ट केलेल्या आहेत. त्या पण अंगणवाडी आम्ही अशा सिलेक्ट केलेल्या आहेत ज्या गावामध्ये 5, 7 किंवा 8 अंगणवाड्या आहेत, अशा गावातली एक अंगणवाडी सिलेक्ट केली आहे, म्हणजे इतर अंगणवाडी केंद्रातील मुलांनासुद्धा याचा फायदा मिळेल आणि त्या माध्यमातून जवळपास 300 अंगणवाड्या नागपूर जिल्ह्यामधल्या या AIच्या कक्षेमध्ये आम्ही आणतोय आणि या 300 अंगणवाड्यातील मुलांना याचा फायदा मिळेल.
डिजिटल अंगणवाडी झाल्यामुळे आमच्या वडधामण्याचा पूर्ण कायाबदल झाला आहे. आणि अंगणवाडीमध्ये जेव्हा खूप कमी पटसंख्या होत असते, पण आता डिजिटल अंगणवाडी झाल्यामुळे अंगणवाडीची संख्या बी मुलांची वाढली. पटावर 25 लाभार्थी आहे आणि मला शिकवण्यामध्ये खूप आनंद वाटत असते. डिजिटल अंगणवाडी असल्यामुळे आम्हाला विहाराच्या माध्यमातून मी मुलांना खूप छान शिकवू शकते. TV डॅशबोर्डवरून बी मी मुलांना शिकवू शकते. त्यांना यूट्यूबवरून पोयम वगैरे बी ॲक्शनमध्ये शिकवू शकतात. तर छान शिक्षणामध्ये पण त्या मुलांच्या बदल झाला.
जसं की पेरेंट्स लोक जसं लेकरांचे सांगत आहे की जे शिक्षण कॉन्व्हेंटमध्ये बाकी मुलांना मिळत आहे तेच शिक्षण अंगणवाडीमध्ये मिळत आहे आणि फ्रीमध्ये मिळत आहे. तर इतका पैसा खर्च कशाला करायचा? आणि छान रिस्पॉन्स मिळत आहे आणि लाभार्थींची संख्या खूप जास्त पटीने वाढलेली आहे आणि खूप जास्त फरक आलेला आहे सर. आता हां, विशेष करून पॅरेंट्स लोक खूप खुश आहे. आम्ही पण खुश आहो, पण आमच्यापेक्षा असं वाटते की पॅरेंट्स लोक जास्त खुश आहे.
शिक्षण तर खूपच चांगलं वाटत आहे, कारण की आता जे जसे डिजिटल झालेलं आहे तेव्हापासून कसं हे पोयम आहे, सगळ्या पोरांना कसं आकर्षित झालेलं आहे. इथे वेगवेगळं पाहून कसं पोरांना अगोदर आकर्षित नव्हतं, फक्त यायचं म्हणून ते याने रडत रडत यायचे, पण आता आनंदाने येतात. सगळे हे पाहतात, जशी TV आहे, पोयम आहे आणि पोयम कसं TVवर त्यांना दिसतात पण, आणि मॅडम पण शिकवतात, येतात तर घरी सांगतात की आम्ही हे म्हटलं, ते झालं, मॅडमने ते सांगितलं आणि म्हणूनही दाखवतात. चांगलं याने बोलण्यामध्ये येतात तर मॅडमला पण गुड मॉर्निंग म्हणतात, घरी येऊन आला पण याने गुड मॉर्निंग त्यांना हे नाही माहिती नाही त्याचा अर्थ, पण येतात तर बरोबर सांगतात की मम्मी गुड मॉर्निंग. प्रत्येक चाहे ते खेडगावामध्ये असो किंवा शहरामध्ये असो, जिथे कसं आमच्यासारखे मिडल क्लासचे लोक तरी शिकवू नाही शकत, कॉन्व्हेंटमध्ये पाठवू नाही शकत, तर अंगणवाडीमध्ये ह्या सगळ्या सोयी भेटल्या तर किती चांगलं वाटते. आम्हालाही असं वाटते की आमचा मुलगा अंगणवाडीत न जाता कॉन्व्हेंटमध्ये जात आहे.
आणि पोरांना कसं आमच्यासारखे तर पाठवच सरकारी सगळ्या शाळेमध्ये तेवढ्या सुविधा तसं भेटत नाही आहे त्यांना. पण तिथं पण असं वाटतं की आमच्या पोरांना कम्प्युटरचे सुविधा, आणखी प्रत्येक जे सुविधा लागू होऊ शकतात सरकारकडून तेवढ्या सगळ्या सुविधा सगळ्या पोरांना इव्हन 12वी कॉलेजपर्यंत सगळ्या सुविधा सरकारी याच्यामध्ये मिळाल्या पाहिजे. माझा मुलगासुद्धाच एका सरकारी शाळेमध्ये तिकडे जातं नवीन नवनीत नगरला, तिथे ह्या सगळ्या सुविधा तेवढ्या नाही आहेत. बस फक्त सेमी इंग्लिशमध्ये जातं. तर आम्हाला असं वाटतं सेमी इंग्लिशच्या जागा लोअर इंग्लिश, हायर इंग्लिश असावं, तिथं कम्प्युटरच्या सुविधा असल्या पाहिजे, सगळ्याच गोष्टीच्या सुविधा. जसे आता इथे डिजिटल अंगणवाडी झालेली आहे तसेच तिथेही त्या पोरांना हे पाहिजे आहे सुविधा.
आपण फळांचे नाव शिकायचे आपल्याला.
Let's start with this one. Can you guess this fruit?
Orange. Very good. Orange.
Guess this banana.